माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी आणि मला मार मारहाण झाली. माझी एम एल सी फाट फाटलेली सरकारी हॉस्पिटलमध्ये. मी काहीच म्हणणार नाही. मी आता मला मी थकलो. आमच्या घरी आज आमच्या माझ्या घरात काही बी कुणाला बी थोडी बी इजा बिजा झाली, कुणाला काय झालं तर ह्याची सगळं सगळी जबाबदारी प्रशासनाची असणार आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यामधली कायदा आणि सुव्यवस्था बिघडताना पाहायला मिळते. जिल्ह्यामध्ये दररोज मारहाणीच्या घटना घडतात, मात्र चक्क ठेकेदारालाच मारहाण झालेली आहे. तर पन्नास हजार रुपयाची मागणी केली आणि ती मागणी पूर्ण न केल्यामुळे तीनशे त्रेपन्नचा खोटा गुन्हा दाखल करून त्याच ठेकेदाराला मारहाण झाल्याची घटना समोर आलेली. ही घटना जवळपास दीड महिन्यापूर्वीची आहे. बीडच्या पाटोदा तालुक्यामध्ये झाडं तोडण्याचे काम एका ठेकेदाराला मिळालं आणि हे काम मिळाल्यानंतर जे संबंधित विभागाच्या एम एस सी ऑफिसला ते ठेकेदार गेले, मात्र त्या ठेकेदाराला चक्क पन्नास हजार रुपयाची मागणी केली तरच काम सुरू ठेवा असे म्हणत ठेकेदारांनी ज्यावेळेस पैसे देण्यास नकार दिला त्यावेळेस त्यांना अमानुष मारहाण झाली. आणि घटना घडून जवळपास दीड महिना झाले. एम एल सी देखील दाखल झाली होती, जबाब देखील घेतला, मात्र अद्यापर्यंत पोलिसांनी कुठली कारवाई केली नाही. आज त्यांनी चक्क पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली, ज्यांच्यासोबत हा प्रकार घडला ते माझ्यासोबत आहे. सर, काय सांगाल, काय घडलं होतं, तुमचं नाव काय सर्वप्रथम सांगा आणि संपूर्ण प्रकरण सांगा.
माझं नाव शेख मुजम्मिल सलीम आहे. मला गुलशन कंस्ट्रक्शन हा इलेक्ट्रिकलच्या नावाने तीन लाखाची ऑर्डर भेटलेली होती. ऑर्डर भेटल्यानंतर एम एस सी बीच्या मार्फत मला पैशाची मागणी करण्यात आली पन्नास हजार रुपयाची. एक तर काम कर नाही तर टक्केवारी दे. म्हणलं साहेब हे ऑर्डरच तीन लाखाची, ह्याच्यामध्ये टक्केवारी तर काय आहे? एक तर जी एस टी अठ्ठेचाळीस हजार रुपये काटणार आहे, अडीच लाखाची ऑर्डर आहे, तुम्हाला काय देऊ? मी छोटा आहे सर गुत्तेदार, मी तुम्हाला देऊ शकत नाहीये. नाही म्हणले तुला काम करायचं असेल तर पैसे द्यावाच लागते, नाही तर तुला जीव काम करू देणार नाही. साहेबाला म्हणलं मी विनंती केली, साहेब मी छोटा आहे साहेब, मला ॲडजस्टमेंट करून घ्या करून घ्या, पण ते ऐकायलाच तयार नाही. तर त्यांनी तिथंच मला बाचाबाची चकमक झाली. चकमक झाल्यानंतर सगळे तिथले कर्मचारी लाईनमॅन माझ्या अंगावर धावून आले. म्हणले इथं नियमच आहे, एक तर पैसे भरा, एक तर पैसे द्या, टक्केवारी द्या, नाही तर काम करा, तुला माहित नाही का म्हणले. म्हणलं साहेब मला माफ करा. इतकं सांगितलं तर उलट माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी आणि मला मार मारहाण झाली. माझी एम एल सी फाट फाटलेली सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि माझ्यावरच खोटं गुन्हा दाखल करून, माझ्या वडिलाची वय साठ आहे साहेब, तुम्हाला सांगतो साठ वर्ष वय असून त्यांच्यावर एकशे नऊ सारखे असे गंभीर गुन्हे त्यांनी दाखल केलेत. अहो आता तुम्हाला सांगतो काय कायदा व्यवस्था आहे. संतोष देशमुख सारख्या प्रकरणात कायद्याला एकदम वचक कायदा हा ह्याच्यामध्ये स्टिक व्हायला पाहिजे होता, पण तसं मला काय झालेलं असं दिसत नाहीये. आता माझ्याकडे राहिलेलं काय, माझी इतकी बदनामी केली पूर्ण गावात. तुमच्या तीनशे सात, एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, त्यांना जी वाटते ती कलम.
मला मला हे विचारायचंय, प्रकरण काय घडलं होतं, तुम्हाला मारहाण कशामुळे झाली, पैसे नेमके कशामुळे मागत होते?
तीन लाखाची ऑर्डर होती साहेब, ते गुलशन कंस्ट्रक्शन नावाने तीन लाखाची ऑर्डर होती, त्याच्यामध्ये ते पन्नास हजार झाडे झाडे झुडूप तोडण्याचं काम होतं.
कशाचं काम होतं, काम कशाचं होतं?
ते पैसे न दिल्यामुळं
ते पैसे न ते त्यांचं रूल, ते म्हणले आमचं रूल्स आहे, तुम्हाला द्यावाच लागते ना पैसे, पैसे नाही दिल्यावर तुम्हाला काम करता येणार नाही. आम्हाला तीन लाखाला काय पैसे देऊ तुम्हाला मी? पैसे नाही, पैसे देऊ शकत नाही म्हणलं मी, छोटा आहे गुत्तेदार, कारण मी मोठा गुत्तेदार थोडी आहे तुम्हाला द्यायला.
मग काय झालं पुढं?
मग ते संपूर्ण ते एक बा ते सगळं संपूर्ण एक सिस्टम आहे, ते सिस्टम मध्ये काम करते सगळे, ते एकमेकाचे लाईनमॅन त्यांच्यामधले ते कर्मचारी एकमेकाला मिळालेले आहेत. ते सगळ्यांनी जाऊन माझ्यावर दाखवा फोटो माझी ती मारहाण केली.
बरं, पुढं बोला. मग दुसरी गोष्ट काय, हॉस्पिटलला कोणते ऍडमिट होता, त्याच्यानंतर काय घडलं?
मी पाटोद्यात अगोदर पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनने मला पत्र दिलं हॉस्पिटलचं. मी हॉस्पिटलमध्ये उभाड्याबरोबर पाटोदा पोलीस स्टेशन ला आलो. आल्यानंतर माझे एक एम एल सी मला टाके दिले, एक एक दोन टाके दिले. त्याच्यानंतर तिथं अजून ते पाठीमागून आलेत. हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटलमध्ये पोलिसासमोर मला मारण्यात आलं साहेब, मला सरकारी हॉस्पिटलमध्ये मारलं. दीडशे ते अडीचशे पोरं त्यांनी जमा केले, फोन करू करू बोललेले सगळे. आता न्याय पार पाटोदा पोलीस स्टेशन आज दीड महिना झाला मी फिरतो येण्यासारखं. आष्टीला गेलो, पाटोद्याला सा साहेबाबरोबर गावे जाऊन आलो. एस पी ऑफिसला आज निवेदन दिलेलं आहे, एस पी ऑफिसला आज संपूर्ण फोटो सहित मी माहिती दिलेली आहे. दीड महिना झाला, आता आज मला न्याय नाही, मी काय करू का काय?
अं, ज्यावेळेस हॉस्पिटलला ऍडमिट होते त्यावेळेस तुमचा जबाब देखील नोंदवला गेला, मात्र त्या जबाबाच्या पुढं काय घडलं नेमकी?
काहीच नाही ना, त्याच्या पुढे केलं काय नाही ना. त्यांनी जबाब घेतल्यानंतर अहो एक तर ते समोरचा ऍडमिट होतं, मी बी ऍडमिट होतो. अहो त्याचं तुम्ही दीड वाजता रात्री स्टेटमेंट घेता, जबाब घेता, माझं तुम्ही जबाब घेतात नाही, ही कोणती पद्धत आहे? मी तिथं आहे ना ऍडमिट अठ्ठेचाळीस मध्ये, मला दहा हजार शस्त्रांनी मारलेले ना, पाठीमागे सगळे फोटो सहित मी साहेबाला फोटो फोटो दिलेत ना. तुम्ही दीड वाजता चोवीस तासाच्या आत दोघांचा जबाब घ्यायला पाहिजे होता ना, तुम्ही का घेतला नाही जबाब?
तुमचा जबाब नोंदवला गेला, मात्र पुढं काय घडलं?
काहीच घडलं नाही. दीड महिना झाले आज मला न्याय मागतोय मी, फिरतोय कुणाच्या दारा दारा, इथं जा तिथं जा, कुणाकडे कुणा अजून काय करू? आज पालकमंत्र्याकडे जाणार आहे मी, जीवाचं काहीतरी त्यांच्या समोरच करून टाकतो, जे होईल ते होईल. नाही
अजित दादांना काय सांगणार पुढे?
काय की काय अजून बी सिस्टम आज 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 माझ्यासारख्या सामान्य माणसाची ही परिस्थिती आहे. तुम्हाला सांगतो साहेब, एखादा तिथं ग्राहक असल्याने त्यांना काय काय त्यांची परिस्थिती असणार आहे? अहो बोलू देत नाही. एकाच गावाचे दहा दहा जण लाईनमॅन काय कशाला ह्यांना पोलवर चढता येत नाही? विचार एक एका लाईनमॅनला, तुला पोलवर चढता येतो का? कुणाला चढता येत नाही ह्यांची. तुम्ही मला मी सरकारी दवाखान्यात ऍडमिट असताना माझ्या मला पोलिसांनी व्हेरिफिकेशन केलं, कपडे काढले, माझी पॅन्ट काढले, कुठं कुठं मार लागलेले ते सगळं बघितल्यानंतर मी मी फोटो आज एस पी ऑफिसला दिलेत ना, ते ते पोलीस आहेत ना त्या फोटोमध्ये.
आता एस पी साहेबांना काय सांगणार तुमचं?
अहो का आज दीड महिने झालेत ना, न्याय मला भेटणार का नाही हे सांगा ना तुम्ही आज. हा.
काय आता
अहो साठ वर्षाच्या वडिलांना सुद्धा सोडलं नाही तुम्ही. साठ वर्ष त्यांचं वय आहे, त्यांच्यावर तुम्ही एकशे नऊ सारखे एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, एकशे सव्वीस असे काय कलम काय तुम्ही असे कलम लावा लागलेत. अहो, ल- कायदा व्यवस्था आहे का नाही काय ह्याच्यामध्ये?
आता काय Ajit Pawar बीडचे पालकमंत्री, त्यांच्याकडे काय म्हणणं आहे तुमचं?
मी काहीच म्हणणार नाही. ड- मी आता मला मी थकलो. आमच्या घरी आज आमच्या माझ्या घरात काही बी कुणाला बी थोडी बी इजा बिजा झाली, कुणाला काय झालं तर ह्याची सगळं सगळी जबाबदारी प्रशासनाची असणार आहे, दुसरं काय नाही.
आता आपण बघू शकतो की बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडताना पाहायला मिळते. चक्क ठेकेदाराला अमानुष मारहाण होते. जी मारहाण झाल्यानंतर आपण एकंदरीत बघू शकतो की हेच त्या मारहाणीचे फोटो आहेत, त्यांनी आज पोलीस अधीक्षकांना निवेदनामध्ये मांडलेले आहेत. मला अमानुष मारहाण होते, माझा जबाब नोंदवला जातो जे की एम एल सी नुसार, मात्र मला अद्यापपर्यंत गुन्हा दाखल केला जात नाही. <clears throat> दुसरीकडे पाहायला गेलं तर पन्नास हजार रुपये न दिल्यामुळे माझ्यावरती खोटी तीनशे त्रेपन्नची केस दाखल करून मला गुंतवण्याचा प्रयत्न केला गेला. हे जर बीड जिल्ह्यामध्ये घडत असेल आणि बीडचे पालकमंत्री Ajit Pawar असतील, त्यांनी मला न्याय दिला पाहिजे अशी मागणी संबंधित ठेकेदारांनी दिलेली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी पुढे काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण, महादेव मुंडे यांचं हत्या प्रकरण आणि दिवसा ढवळ्या होत असलेली मारहाण आणि त्याच्यानंतर एम एल सी दाखल होती, म्हणजे जबाब नोंदवला जातो मात्र गुन्हा दाखल करून घेतला जात नाही. हे मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. या संपूर्ण घटनेला दीड महिना झाले, मात्र अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई केली गेली नाही. मात्र आता कारवाई केली गेली पाहिजे, नसता मी माझ्या जीवाचं बरं वाईट करील असं संबंधित ठेकेदाराने सांगितलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.